आज सकाळपासून मराठवाड्यातल्या आपत्तीग्रस्त भागामध्ये मी असं म्हणेन धावती भेट देतोय माझ्यासोबत माझे सर्व शिवसेनेचे सहकारी तर आहेतच आणि आपणही माझ्यासोबत आहात आपल्या माध्यमातून या संकटाची भीषणता ही सर्वांना कळलेली आहेच आज मी मुद्दामून मराठवाड्यातल्या जनतेला आणि शेतकऱ्यांना एक दिलासा द्यायला आलेलो आहे जसं मुख्यमंत्री म्हणाले की याच्यात राजकारण आणू नये मला याच्यामध्ये राजकारण आणायचं नाही आहे किंवा मी आणू इच्छित नाही मात्र त्याचबरोबरीने जर का सरकारकडनं होणारी मदत ही तुटपुंजी असेल तर ती सुद्धा स्वीकारता येणार नाही स्वीकारता येणार नाही म्हणजे तो जो काही आकडा आहे तो मान्य करता येणार नाही सर्वसाधारण आपण जर का पाहिलं तर या प्रकारचं संकट बऱ्याच वर्षांनंतर काही शेतकरी तर म्हणाले की त्यांच्या आयुष्यात प्रथमच एवढं भीषण संकट मराठ्या मराठवाड्यावरती कोसळलेलं आहे जमिनीच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत पिकं उद्ध्वस्त झालेली आहेत पिकं सडून गेलेली आहेत घरदारं वाहून गेलेली आहेत गुरं ढोरं वाहून गेलेली आहेत शेळ्या मेंढ्या वाहून गेलेल्या आहेत एकूणच नुसतं शेतीच नाही तर इथल्या शेतकऱ्यांचं आणि आजूबाजूला राहणाऱ्या नागरिकांचं आयुष्य वाहून गेलेलं आहे सरकारने जी काय मदत देऊ केलेली आहे ती फारच तुटपुंजी आहे म्हणजे जर का आपण हिशोब मांडला तर साधारणतः प्रत्येक हेक्टरी किती येते किंवा एकरी चार ते पा तीन ते चार हजार येतात साडेतीन साडेतीन चार हजार आत्ताच जर का जे झालेलं नुकसान आहे त्याची साफसफाई करायला गेलं तरी त्याच्या दुप्टीनी खर्च येणार आहे म्हणजे ही एक प्रकारे शेतकऱ्यांची सरकार थट्टा करते आपल्या बाजूचं जे राज्य आहे म्हणजे पंजाब त्या पंजाबमध्ये सुद्धा गेल्या काही दिवसांपूर्वी असंच संकट आलं आणि तिथल्या आप सरकारने जी मदत तिथल्या शेतकऱ्यांना दिलेली आहे जाहीर केलेली आहे आणि ती कालबद्ध मर्यादेमध्ये जाहीर केलेली आहे ती जवळपास हेक्टरी पन्नास हजार रुपये पंजाबसारखं राज्य जर एका हेक्टरला पन्नास हजार रुपये देऊ शकत असेल तर महाराष्ट्राने द्यायला काहीच हरकत नाही आहे परत एकदा सांगतो की आम्हाला याच्यात राजकारण आढायचं नाही पण मी येताना गाडीमध्ये मोबाईलवरती तुमच्या चॅनलच्या काही बातम्या पाहिल्या त्याच्यात आपले उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की आम्ही लाडक्या बहिणींवरती पंचेचाळीस हजार कोटी रुपये खर्च करतोच आहोत ना ही, चा ही मस्ती आहे पंचेचाळीस हजार कोटी वर्षाला तुम्ही जर का खर्च करत असाल त्यातले घोटाळे आता एक एक बाहेर येतात तो एक भाग वेगळा झाला पण लाडक्या बहीण योजनेतून जे दीड हजार रुपये त्या घरी त्या बहिणीच्या घरी दिले जात आहेत त्या बहिणीचं घर आजच्या या परिस्थितीत दीड हजार रुपयाने सावरलं जाणार आहे का त्याचं उत्तर सुद्धा मुख्यम उपमुख्यमंत्र्यांनी द्यायला पाहिजे मुलांची शिक्षणाची सगळी सगळी वाट लागलेली आहेत घरदारांबरोबर दप्तरं पुस्तकं वया वाहून गेलेल्या आहेत आणि त्याच्यात भरीच भर म्हणून पीक विम्याची तर वाईटच परिस्थिती आहे तो तर एक घोटाळाच आहे बँकांच्या नोटीस आता शेतकऱ्या न्यायला लागलेल्या आहेत मी सर्व श शिवसैनिकांना तर सांगितलंच आहे आणि शेतकऱ्यांनाही सांगतोय की तुमच्याकड कडे कर, येणाऱ्या बँकांच्या नोटीसी एकत्र करा आणि आपल्या नजीकच्या शिवसेने शाखेत नेऊन द्या त्याचं पुढे काय करत असं ते आम्ही बघतो ज्या शेतकऱ्यांशी मी बोललो त्यांची मागणी ही आम्ही लावून धरणार आहोत त्यांचं म्हणणं साहेब तुम्ही जशी कर्जमुक्ती केली होती अर्थात एखाद्या केलेल्या गोष्टीची जाहिरात करणं हा काही माझा स्वभाव नाही पण अजूनही शेतकरी ती कर्जमुक्ती विसरलेली नाही तशीच कर्जमुक्तीची आत्ता गरज आहे आणि यावेळेस शेतकरी म्हणतात की सरसकट कर्जमुक्त आम्हाला करा कर्जमाफ करा मुख्यमंत्री जे वारंवार सांगतात की आम्ही योग्य वेळी करू योग्य म्हणजे तुम्ही निवडणुका आल्यानंतर जसं दोन हजार एकोणीसला निवडणुकीच्या तोंडावर कर्जमुक्ती किंवा कर्जमाफी जाहीर केली आणि त्याच्या चुऱ्या एवढ्या अटीतटी टाकल्या होत्या की शेतकरी म्हणाला याच्यापेक्षा मी एक वेळ पाहिजे गळफास लावून घेतो पण तुमची कर्जमाफी नको शेतकऱ्यांना आज मी सांगतो की एकतर आत्महत्येचा विचारही मनात आणू नका आम्ही तुमच्यासोबत आहोत पण मुख्यमंत्र्यांना विचारतोय की तुमची योग्य वेळ की काय तुम्ही पंचांग बघून सांगणार आहात की कधी योग्य वेळ आहे मूर्त काढून सांगणार आहात का शेतकऱ्याला कर्जमुक्त तर केलं पाहिजे सरसकट कर्जमुक्तीची मागणी आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने करतो आहोत आणि ती जर का सरकारने मागणी मान्य केली नाही तर शेतकऱ्यांच्या बरोबरीने शिवसेना रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही हा इशारा सुद्धा आम्ही सरकार देतो आहोत